नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसानंतर आपण व्हिडिओ बनवतोय आज आणि देवाची पूजा वगैरे झालेली आहे. आणि तर आज मी चाललेली जेजुरीला. सोना काय येणार नाहीये, सोनाला घरी ठेवलेले आहे. आणि आता किती वाजले? तर आता दहा वाजलेले आहेत आणि आम्ही चाललेलो आहे. तर पाहू किती वेळ, एक सव्वा एक तास लागतो इथून वाघोली ते जेजुरी सव्वा एक तास लागतोय. तर आता निघतोय आम्ही. तर तर इथं वेदिका आलेली आहे, सोनाकडं आलेली आहे ना, एक्झाम आहे आता ना, म्हणून वेदिका इथं आलेली आहे. आणि वेदिका खेळता खेळता सगळं तिने डोकं नाक सगळं फोडून घेतलेलं आहे, है की नाही? तर आता हे करायचं नाही काय असं जास्त हे नाही करायचं, पळायचं नाही, जपून खेळायचं आहे की नाही? तर जाऊ का मग आम्ही?
रायडर रायडर रायडर
हम्म रायडर काय येत नाही कॅमेरामध्ये, त्याच्यामुळे त्यांना काय आम्ही दाखवू शकत नाहीये. तर येळकोट येळकोट, चला बाय बाय.
जय मल्हार.
तर वाघोलीपासून प्रवास सुरू झालेला आहे आणि वाटलं होतं सव्वा तासमध्ये आम्ही पोहोचू, पण सव्वा तासात काय पोहोचलेलो नाही आहे. गुगल मॅपवरून सांगितलं होतं की सव्वा तासात पोहोचाल तुम्ही, पण नाही पोचलो आम्ही, कारण ट्रॅफिक वगैरे भरपूर असतं, त्याच्यामुळं काही एवढ्या लवकर काही पोचलेलं नाही, खूप उशीर झाला. आणि मग इथं उरुळी कांचनमध्ये आलेलो आहे. म्हटलं थोडंसं रस्त्याची झलक घ्यावा म्हणून मग कॅमेरा काढला मी बाहेर. तर हा आहे ना जेजुरीच्या अलीकडं सहा किलोमीटर राहिल्यानंतर आहे ना इथं एक घाट लागतो. तर आम्ही ना केसनंद साईडने आलेलो आहे. दिवे घाट आहे तो, हडपसर रोडला, हडपसर रोडवरून येताना दिवे घाट लागतो आणि आम्ही केसनंदवरून गेलेलो आहे, तर हा घाट लागलेला आहे. तर खतरनाक वळण होतं इथं. तर जेजुरी इथून जवळच राहिलेली आहे, सहा किलोमीटरच राहिलेली आहे आणि खूप ऊन झालेलं आहे आता. आम्ही सव्वा दहाला निघलो होतो, आता साडे अकरा वाजलेले आहेत. तर आता घाटाचं वळण संपलेलं आहे आणि जेजुरी जवळ आलेली आहे आता. तो जो आहे तो जेजुरीचा गड आहे, सर्वात उंच दिसतोय ते जेजुरीचा गड आहे.
तर आम्ही जेजुरीमध्ये पोचलो आहे आता आणि भरपूर वेळ गाडीवर बसून थकलो होतो, त्यामुळं मग थोडा रेस्ट घेतला. इथं ऊसाचा ज्यूस पिलो, ज्यूस पण एकदम छानच होता. तर याच्यानंतर आम्ही आता आहे ना जाणार आहे, पहिल्यांदा जेजुरी गडावर नाही जाणार, आम्ही जाणार पहिल्यांदा कऱ्हा नदीवर. कऱ्हा नदीचं पण दर्शन घेणार आणि मग परत रिटर्न इकडं जेजुरीला येणार. तर इथं ही लोकल ट्रेन चाललेली आहे. तर जेजुरीपासून कऱ्हा नदी जवळच आहे, जास्त लांब नाही आहे, जवळच आहे. आणि एकदा हायवे सोडल्यानंतर मग कच्च्या रोडनी कऱ्हा नदीवर जायला लागतं. तर इथं पण भरपूर गर्दी असते. जे देव वगैरे असतात आपले, ते देव वगैरे घेऊन येतात लोक, इथं आंघोळी वगैरे करतात. इथं पण जागरण गोंधळ वगैरे पण होतं. कुणी कुणी इथं पण जागरण गोंधळ घालतात, कुणी तिकडं जेजुरी गडावर पण घालतात. तर आता आम्ही इथे ना फक्त हातपाय धुणार आहोत आणि नंतर मग गडावर जायचं आहे. तर नदीला भरपूर पाणी असतं, पण आता कसं उन्हाळा सुरू झालेला आहे त्यामुळं एवढं पाणी नाही आहे, नाहीतर खूप पाणी असतं ह्या नदीला. <laughs> नको आणू, चल उरक. लोक आंघोळ्या करतात. गड पण इथून दिसतो, जेजुरीचा गड. माझ्या मोबाईलमध्ये दिसल काय पण. तर कऱ्हा नदीवर आलेलो आहे आता आणि आम्ही हातपाय धुतो. हा घाल ना.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.